आज तुम्ही आदिवासी आयुक्तावर इथे मोर्चा घेऊन आलेला आहात. आपल्याला काय इथं काय काय ट्रीटमेंट मिळाली आणि आपल्या काय प्रमुख मागण्या आहेत?
ट्रीटमेंट हा शब्द आमच्यासाठी नाहीच आहे मॅडम. ट्रीटमेंट तर आम्हाला मिळालीच नाही आहे आणि तुम्ही आजूबाजूला बघू शकताय सगळीकडे आमचं काय ट्रीटमेंट मिळते. त्यांचा दोष नाही आहे पोलीस डिपार्टमेंटचा, पण आमचं एवढंच म्हणणं आहे, तुम्ही पण एक स्वतः महिला आहात, तुम्ही पण हे सगळं बघताय. आज सकाळपासनं कोणी हे इथे अन्नाचा कण खाल्लेला नाही आहे, इवन पाणीसुद्धा कोणाला इकडे मिळालं नाही. मॅडम, महिलांचे काय प्रॉब्लेम असतात हे महिला तुम्हाला माहिती आहे. मॅडम, इथे वॉशरूमपासनं काहीच नाही, जागीच आहेत आम्ही. एक अन्नाचा कण नाही, पाणी नाही, वॉशरूम नाही, काहीच नाही. गेल्या सोमवारपासून आम्ही या सगळ्या समस्यांना सामोरे जाऊन इथे आम्ही फक्त आमच्या न्यायासाठी बसलेलो आहोत. आणि एक आमच्या महिला जवळजवळ तिघी तिघी चौघी काल रस्त्यावरती पडल्या. इथे आयुक्त कार्यालयासमोर पण, आदिवासी विकास भवनासमोर पण पडल्या, चक्कर येऊन पडल्या, विना पाण्याच्या विना जेवणाच्या, तरी कोणी दखल घेतलेली नाहीये. कोणी एकही जण आम्हाला भेटायला आलेला नाहीये.
आतापर्यंत कोण कोण तुम्हाला भेटायला आलं आणि
आणि ही सगळ्यात मोठी लेडीजकडून सगळ्यात लेडीज असताना पण सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. मी संघटनेच्या वतीने एवढंच सांगू इच्छिते की आज तुम्ही आम्हाला अक्षरशः शिक्षक असूनही आज रस्त्यावर आणून ही खूप दैनंदिन अवस्था आमची आज तुम्ही केलेली आहे. आणि याला सर्वस्वी जबाबदार फक्त आदिवासी विकास भवन आणि आयुक्त मॅडम उईके साहेब, CM साहेब आणि सचिव साहेब हेच आहेत.
तुमचं नाव काय आणि तुम्ही कुठून आलेले आहात? तुम्ही कुठून आल्या, तुमचं नाव काय?
मी स्वतः एक डहाणूमधून, मी सुवर्णा रमेश वाघ, डहाणू प्रकल्पातून पालघर येथून आलेली आहे. असं आमच्याकडे महिला जवळजवळ गडचिरोली, अमरावती अशा लांबून लांबून कानाकोपऱ्यातून महिला वर्ग 3 आणि वर्ग 4 ह्या सगळ्या इकडे आलेल्या आहेत. आपल्या लेकरा बाळांना घेऊन इथे आलेले आहेत. आज एवढा ऊन, वारा, पाऊस काहीही न बघता सगळं सहन करता आम्ही इथे बसलेलो आहे, तरी आमची कोणीही दखल घेतलेली नाही आहे. आज जवळजवळ तिसरा चौथा दिवस आहे, आज आम्हाला रस्त्यावरती बसवलेलं आहे. फक्त पोलीस प्रशासन आमच्यावरती दबाव टाकते, त्यांना दोष देत नाहीये, पण आम्हाला पुढे जाऊ देत नाहीये, आम्हाला न्यायही देत नाही. मग आम्ही करायचं काय? तुम्ही सांगा आम्ही करायचं काय? कागदोपर्यंत आमच्यापर्यंत येत नाही तोपर्यंत आम्ही इथून एकही महिला हलणार नाही. आणि जर अजूनही आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर यांचा उद्रेक मॅडम खूप वेगळा झालेला असणार, हे लक्षात घ्या. खूप कंट्रोल केले, आता ह्या सगळ्या गोष्टी अनकंट्रोल झालेल्या आहेत.